ಇಸೂದ್ಯಿಸು ಕ <prescribe orders> <Korean worship>

इंद्रजी सावंत करून धमकी दिलेली आहे की अवलाद म्हणजे अनाजी पंतांची नाजाईज औलाद आहे अशा प्रकारे त्यांनी सातत्यानं त्याच्या अगोदर छत्रपती शिवरायांबद्दल सोलापूरकरणं अशीच गरळ ओळखली होती आणि आता ही एक कोरटकर म्हणायचा व्यक्ती आहे त्यानं पण ही काल गरळ ओखलेली आहे त्या दोन्ही वृत्तीचा आम्ही निषेध करत आहोत म्हणून आज या ठिकाणी मी सर्व सर्वजण धाराशिवकर जमलेलो आहोत धाराशिवकरांच्या वतीनं आज त्यांचा निषेध केला आहे आम्हाला खंत वाटते गृहमंत्र्यांची की त्यांनी त्या कोरडकरला पोलीस संरक्षण दिले म्हणजे किती वाईट गोष्ट आहे जी छत्रपती शिवरायांच्या नावानं रोज बोबा मारतात हे यांचं पोळी भासतात आणि यांच्या नावानं आज यांचं सगळं दुकान चालायला लागलं छत्रपती शिवरायांच्या नावानं आणि हे लोक ह्या अशा फ्रामखोर वृत्तीला संरक्षण देतात याच्यापेक्षा दुर्दैव महाराष्ट्रात आणखी काय असलं पाहिजे कोर्डकरनं स्टेटमेंट दिलं आहे की ए आयच्या माध्यमातून माझा आवाज नसतो तो मॉर्क करून त्याच्या दाखवलेला आहे त्याचं मी बोललोच नाही तो खोटं बोलत आहे त्याच्या अगोदर सोलापूर सोलापूरकरनं पण असंच बोललं होतं की माझी कोण अनाव चूक झाली पण हे चुका जाणीव बुजून करतात आणि हे फक्त आणि फक्त हे अनाजी पंथाच्या अवलादीच जाणीवपूर्वक छत्रपती शिवरायांबद्दल संभाजी महाराजांबद्दल जिजाऊंबद्दल बोलत आले कारण त्यांना त्याच्यामध्ये जेम्स लेनचा सुद्धा उद्योग उल्लेख केला आहे जेम्स लेन हा फार फार विचारवंत होता असा उल्लेख केला आहे बाबा पुरंदरे हा विचारवंत होता असा उल्लेख केलाय म्हणजे ही वृत्ती यांची कायम महाराजांना बदनाम करणारीच वृत्ती पुढे पुढे येत आहे सातत्यानं तर ह्या वृत्तीचा आम्ही मुळातपर्यंत जाणार आहोत ह्या वृत्तीला वृत्तीला शिवप्रेमी म्हणून आम्ही आज सगळेजण या मनुस्मृती मनुस्कृती असणाऱ्या व्यक्तींचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण इथे सोडलेलो आहोत नागपूरवरून एक व्यक्ती इतिहासाच काम करणार आहे इंद्रजीत सावंत सरांबद्दल एक धमकीची भाषा बोलत असेल आणि सगळ्यात अजब गोष्ट याच्यात काय आहे तर गृहमंत्री महाराष्ट्राचे गृहमंत्री सावंत सरांना संरक्षण सा देण्याच्याऐवजी देणं जणांनी धमकी दिली आहे त्याला संरक्षण देतात ही खरं तर सगळ्यात निंदनीय गोष्ट मला तर या ठिकाणी वाटते मला या ठिकाणी सगळ्या आशा वृत्तींना एकच सांगायचं आहे की येणाऱ्या काळात आपल्यासारख्या वृत्तीला आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाहीत आणि खरं तर मा मला गृहमंत्र्यांना आव आवाहन करायचं आहे की आम्ही आज त्यांच्या विरोधात निवेदन तर देणारच आहोत पण गृहमंत्र्यांना आवाहन करायचं आहे की तुम्ही नेमकं महाराष्ट्राची संस्कृती कुठल्या लेवलला नेत आहे ते तुमच्या मनाला तरी एकदा विचारा आणि त्यावेळेस तुम्हाला कळेल आणि खरं तर तुम्ही कसले शिवाजी महाराजांचे पाईक म्हणतात तुम्हाला तुमच्या अंगातला खरं तर आज वेळोवेळी लोकांसमोर उघडा पडतो आहे आणि हीच सगळी भाजपची प्रवृत्ती लोकांना दिसते त्याचे आम्ही निमित्तानं आम्हाला वाटतो